R P F पोलिसांच्या श्वानाची मोठी कारवाई. भुसावळ मध्य रेल्वेच्या आरपीएफ पोलिसांनी प्रवासी गाडीमधून अंदाजे चार ते पाच किलो गांजा जप्त केला आहे. भुसावळ आरपीएफ पोलिसांनी सुरू केलेल्या ऑपरेशन नार्कोस अंतर्गत अकोला ते भुसावळ गाडी क्रमांक दोन शून्य आठ शून्य तीन गांधीधाम एक्सप्रेसमध्ये विरू नामक श्वानाने तपासणी केली असता एका बेवारस बॅगमध्ये अंदाजे चार ते पाच किलो गांजा आढळून आला. यानंतर पोलिसांनी अधिक तपासणी करत प्रवाशांना बॅगबद्दल विचारपूस केली. मात्र पोलीस चेकिंग करत असल्याचे आरोपीला समजल्याने त्याने बॅग गाडीमध्ये ठेवत पळ काढल्याचे सांगण्यात येत आहे. भुसावळ मध्य रेल्वे परिसरात गेल्या दोन दिवसात गांजा आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. तपासादरम्यान एक काळ्या रंगाची बॅग बेवारस अवस्थेत आढळली असून या बॅगेची तपासणी करण्यात आली तेव्हा यामध्ये गांजा आढळून आला असल्याचे निरीक्षक मीना यांनी सांगितले. ही बॅग नेमकी कोणाची, गाडीत नेमकी कशी आणि कोणी आणली याबद्दल रेल्वे आरपीएफ आता पुढील तपास करणार असून आरपीएफ पोलिसांनी हा गांजा जप्त करत अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल केला जाणार असल्याचे मीना म्हणाले. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
Sir, me head constable Jitendra Ingale, head constable Deepak Patil, dog Viru narcotics. आमचं रुटीन चेकिंगचं नार्कोटिक्स ड्राईव्ह चालतो आहे. अकोला स्टेशनला आम्ही इथून भुसावळवरनं गेलो आहे. तिकडनं Gandhidham express two zero eight zero three check करत येत असताना आणि रुटीन चेकिंगच्या दौरान जनरल डब्यामध्ये स एक संदेहास्पद बॅग दिसली, तिला डॉग विरूने इंडिकेट केलं आहे. आम्ही तिला खोलून बघितले असता त्याच्यामध्ये मादक पदार्थ असल्याचा आम्हाला संशय झाला. त्याच्यानंतर आम्ही आमच्या डी एस सी आरला आणि आमच्या उच्च अधिकाऱ्यांना माहिती दिली.